राज्यात विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, तसे अनेक सर्वे पुढे येत आहेत. अनेक विश्वासू एजन्स्या आपला सर्वे देत आहेत. त्यात आता एक महत्त्वाचा आणि विश्वसनीय सर्वे समोर आलेला आहे. त्यामध्ये महायुतीला धक्का बसलेला आहे की महाविकास आघाडीला धक्का बसलेला आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. कोणाला विधानसभेत जास्त जागा मिळणार आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आता समोर लोकपोल हा सर्वे समोर आलेला आहे. लोकपोल हा सर्वे सर्वात जास्त असा विश्वसनीय सर्वे मानला जातो. तर आपण बघू शकता, भाजपा शिंदेगट अजित पवार यांच्या महायुतीला राज्यात एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला आहे आणि महाविकास आघाडीला एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा या मिळतील. त्यामुळे महाविकास आघाडीची एक हाती सत्ता राज्यावर येईल व भाजपा सहित शिंदेगट अजित पवार हे हद्दपार होतील, यावरून हेच दिसून येते आणि इतरांना पाच ते दहा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता लोकपोलच्या कामगिरीनुसार, जुन्या इतिहासानुसार आता महाविकास आघाडीची राज्यात सत्ता येणार यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमचा सुद्धा अंदाज व्यक्त करा कमेंटमध्ये. आपण आपल्या प्रतिक्रिया देऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.